होतं बाबा. बाबा, कधी पाणी शिरलं? तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव आप्पासाहेब शंकरराव जाधव.
हम्म.
मी साईचा रहिवासी आहे.
हम्म.
आणि शेती माझी इथं मांजरा नदीच्या कडेला असल्यामुळं नदीचं पाण्याचा पूर जास्त आला की शेतामध्ये येते.
हम्म. हम्म, हम्म.
ते 2-3 दिवसापूर्वी पाणी आलं होतं.
हम्म.
त्यावेळेस आपण पसारा असा वर बांधून ठेवला होता आणि ते पाणी जास्त आलं, ते पसारा भिजला.
हम्म, हम्म. हम्म.
मग ते आज आणखीन येईल पाणी म्हणून ती शिफ्टिंग चालू आहे. भिजले पूर्ण पसारा.
पूर्ण भिजलं.
हां, बघायचं असलं तर तेव्हा तिथं ठेवलेलं आहे, ते बघू शकता.
हम्म.
हां.
कोण आलं? कोण आलं होतं? कोण आलं होतं का?
सध्या माझ्याकडे तर कुणीच आलेलं नाही आतापर्यंत.
हम्म, हम्म, हम्म.
हां, कोणच नाही.
कोणाच आलं नाही.
हां, लोकप्रतिनिधी कोण?
इथलं लोकप्रतिनिधी?
सरपंच आपले.
आले होते का?
हां, ते सरपंच आले होते, त्यांनी सांगितलं शिफ्टिंग करा म्हणून.
हां. हम्म. हम्म.
हां.
शिफ्टिंग करा म्हणून. हे काकू आहेत. काकू, काय सांगाल, हे कधीपासून पाणी आलं होतं हे?
कधीपासून पाणी आता 8 दिवस झालं पाणी आहे हे.
हम्म, हम्म. असंच पाणी आहे.
8 दिवस झालं आमची सगळी नुकसान होऊन गेलेली आहे.
हम्म.
सगळ्या डाळी भिजल्या, माल भिजला, खात भिजला, शेतात टाकायला आणल्याला सगळं भिजलं.
हम्म. हम्म, हम्म.
फक्त जीवन तेवढे वाचले, जीवन तेवढं वाचविलं.
जीवन तेवढं हम्म, हम्म, हम्म.
सगळं भिजलं, कोंबडे 5-25 वाहून गेले.
हम्म. बरं, आता कुणी आलं होतं लोकप्रतिनिधी तुम्हाला भेटायला?
कुणी नाही आलं आमच्याकडे.
आमदार म्हणा, खासदार म्हणा, इथल्या कोण
आमदार नाही तर खासदार नाही तर कुणी आमच्याकडे दक्षता दिली नाही.
दक्षता दिली नाही. काय घरातलं काय काय साहित्य भिजलं?
नाही दिली. सगळं भिजलं साहित्य घरात. आता घर म्हणलं म्हणजे काय काय नसतं या.
हम्म, हम्म.
डाळीचा कट्टा होता, गव्हाचे 2-3 पोते होते, ज्वारीचे होते, 9 पोते खात होता, सगळं भिजलं.
हम्म. सगळं भिजलं. आता हे तुम्ही कुठं, हे तुमचं बिराड कुठं घेऊन जाताय आता?
आता कुठं आता पारावर नेऊन ठेवल्याने ठेवायचं, कुठे ठेवायचं आहे आता?
हम्म, हम्म. गावात घर नाही का तुम्हाला?
गावात घर नाही, रानात गेलं, शेत वाहून गेलं सगळं.
हम्म, हम्म.
काय हाय, लोकांच्या जागलेवर 2 जनावर नेऊन बांधले, बनबी गेल्या वाहून.
हम्म, हम्म. हम्म. कुठलं तुमचं नाव सांगा आणि गाव कुठलं आहे सांगा.
काय हाय? गाव साई, शंकर शामराव जाधव.
साई. शंकर शामराव जाधव.
हा.
हे सगळं घरामधलं आता हे तुम्ही सगळं भरताय.
हा.
कोण कोण होतं इथं संध्याकाळी? इथंच होता का राहायला?
सगळे राहायला इथं होते, भाऊ, आई, वडील, मी, 2-3 लेकर, 2-3 शेळ्या, 4-5 जनावर, गाय, गोर, म्हैस, वासर, ही एवढे जीवन तेवढे वाचविले.
हम्म. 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 सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम ज्या वर्षा ठाकूर घुगे आहेत आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन जे आहे ते वेळोवेळी 5-5 मिनिटाचे जे आहेत अपडेट देत राहत आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये हे लोक आहेत. सरकार, बाबा मला सांगा, सरकार थोडं विचारायचं, सरकार म्हणते आम्ही काही मदत करतो, मदत ते पुरेल 8,000 8,500 काहीतरी करणार आहेत म्हणे मदत.
आता 8,500 हजारानं काय होणार आहे बरं साहेब, आम्हाला सांगा बरं तुम्ही.
हम्म.
आ एवढा आमच्या नुकसानी झालेल्या, तुम्हीच बघायला आता धड देखत हो काही, बघा आता कस कसं झालंय ती.
हम्म.
घर म्हणलं म्हणजे आता एवढा खुरडा कोंबडे गच्च भरून होते, अचानक रात्रीच्या 1:30 वाजाय पाणी आलं.
हम्म.
हे सगळे आता काय काय सावरायचं?
कोंबडे वाचले का मग?
गेले वाहून, आणि काय वाचायचे आहेत, वाहून गेले की.
वाहून गेले. हम्म, हम्म, हम्म.
8-9 बारकं पिल्लू होतं, 12-13 मोठं कोंबडं होतं.
हम्म, हम्म.
हा का खालून फळ्या निघाल्या खुरड्याच्या की गेले फर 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 वाहून, ह्या पत्रावरून पाणी गेलं.
हम्म. हे पत्रावर.
हा.
फार विदारक परिस्थिती आहे आणि या विदारक परिस्थितीमध्ये लोकप्रतिनिधीनं लक्ष देणं फार गरजेचं आहे.